देऊ शकत आपली प्रामुख्याने मागणी होती की त्या मुलींना जो जातीवाचक शिव्यागाळ गाळ झालाय आणि त्यांच्यावरती जो जातीवाद झालाय त्याच्यावरती तातडीने अट्रॉसिटी दाखल केली पाहिजे पोलिसांनी पहिल्या पत्रामध्ये कुठेही उल्लेख नव्हता केला ते पत्र व्हायरल झाले आपण सर्वांनी बघितलं सुद्धा असेल पोलिसांनी त्या पत्रामध्ये कुठेही उल्लेख नव्हता केला की अट्रॉसिटीचा काय आता बाळासाहेब आंबेडकर यांच्या सांगण्यावरून अरविंद तायडे साहेब रेखाताई आणि ज्या ॲडव्होकेट परिक्रमा आहेत ज्या त्या मुलींची मदत करतात त्या तिघं म्हणून एक आणि बहुतेक रोहित दादांच्या आयटी सेल मधनं पण लिगल टीम मधनं पण कोणतरी त्यांना जॉईन होऊ शकतो असे हे तिघं चौघं मिळून आता एक पत्र ड्राफ्ट करतात आणि ते पत्रामध्ये असं म्हटलं जातं की आम्ही जी पहिल मेन मागणी होती आमची की फिर्यादींना हा हा त्रास झाला आणि त्याच्यामुळे अट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे ती कुठेही तुमच्या पत्रामध्ये उल्लेख नाही तर आम्हाला एक स्पष्टीकरण द्या आणि आम्हाला कारण द्या की तुम्ही अट्रॉसिटी दाखल करणार आणि अट्रॉसिटी दाखल नसाल करणार तर का एकदा आपल्या हातामध्ये ते पत्र आलं की जसं आपण सोमनाथ सुरिवांची केस मध्ये पोलिसांना सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन झुकवलेलं त्याच पद्धतीने सुद्धा आपण आपण एकदा की तासापासून जे केले ते त्यांच्या डोक्यात शिरले की नाही साहेब आमची मागणी काय होती तुम्ही एकदा तुमच्या तोंडाने सांगा बरोबर आहे तुमची मागणी आहे की गुन्हा दाखल करा मी बोलतो गुन्हा नाव घ्या तुमचे मागणी आहे ॲट्रोसिटीज गुन्हा आणि इतर कलमांचा. तुमच्या पत्रामध्ये ॲट्रोसिटीचा उल्लेख आहे की नाही? ना, ना, आमच्या पत्रामध्ये आमदारला जे लीगल कन्सल्टन्सी झाले त्याप्रमाणे आम्ही आपल्याला दिलेले आहे. ऐका ना साहेब मी जर मी जर उद्या चोरीची कंप्लेंट केली तर तुम्ही मर्डरचा गुन्हा तर दाखल नाही करणार आहात ना? बरोबर आहे. दिले आहे. ठीक आहे एक निवाहित होती लग्न झालेली औरंगाबादची तिचे शासरे तिला मारहाण करत होते आणि तिच्या सासरे तिला त्रास देत होते म्हणून ती प्रोटेक्शन साठी पुण्यात आली तिचे सासरे आता रिटायर्ड आय पी एस आहेत आणि पोलीस मध्ये काम करायचे पण ते आता पदावरती नाहीत आता ते निवृत्त नाहीत ते रिटायर झालेले आहेत ही वस्तुस्थिती ही मुलगी प्रोटेक्शन साठी पुण्यात येते आणि आपल्या सर्वांना माहीत असेल की हगवणे प्रकरण पुण्यात जेव्हा गाजलेलं तेव्हा बऱ्याचशा सामाजिक कार्य करणाऱ्या मुलींनी आपले नंबर आपले व्हॉट्सअप नंबर आणि आपले कॉन्टॅक्ट नंबर हे महाराष्ट्रावर व्हायरल केलेले आहे की हगवणे प्रकरण परत कुठल्याही महाराष्ट्रामधल्या मुलीवरती होऊ नये आणि म्हणून काही आपण म्हणून सोशल वर्कर्सनी आणि काही समाजकार्य करणाऱ्या मुलींनी त्यांचे नंबर व्हायरल केले होते आता जी मुलगी औरंगाबाद वरनं आली आता आपण सर्वांनी समजून घ्या की अतिशय केस असल्यामुळे मी कोणाचंही नाव घेणार हो नाही पण जेव्हा औरंगाबाद वरन जेव्हा ती मुलगी पुण्यात आली आणि तिने त्या सामाजिक कार्यकर्त्यांना कॉल केला प्रोटेक्शन साठी तेव्हा त्यांना एका हॉस्टेल मध्ये ठेवण्याच्या आधी एक दिवस एका मुलीच्या घरी त्यांनी शेल्टर साठी ठेवण्यात आली आता त्या मुलींनी त्या मुलीला शेल्टर दिला होता आश्रा दिला होता त्यांच्या घरी संभाजीनगर संभाजीनगरवर म्हणजे औरंगाबाद वरन पोलीस पलटण येते ते कोथरूडच्या पोलीस चा कॉपरेशन घेतात आणि त्यांच्या घरामध्ये जाऊन धडती घेतात आता त्यांनी घरामध्ये जाऊन त्या मुलींना खाण्याड्या भाषेत बोलणं एका प्रकारे एक महिला पोलीस होती बाकी सगळे पुरुष महिला पुरुष इन्स्पेक्टर असताना त्यांच्या पोलीस घुसणं त्यांच्या बाथरूम मध्ये घुसणं त्यांच्या घरात जाणं त्यांच्या कपड्यांना हात लावणं त्यांच्या अंडर गार्मेंटर ना हात लावणं हा ला प्रकार पुरुष पोलिसांनी केलाय तेवढंच नाही तर त्या मुलींना मोरधार मारहाण सुद्धा केली जेव्हा त्या पोलिसांनी पोलिसांना विचारलं की तुम्ही मारहाण का केली आम्हाला मारताय कशाला तुम्हाला कोणता अधिकार आहे त्या पोलिसांनी त्या उचलून पोलिस स्टेशन मध्ये नेलं पोलिस स्टेशन मध्ये मा वेगळी मारहाण केली वेगळी जातीवाचक वागणूक दिली त्यांना त्याच्यावरनं ते हे पण कळलं की त्यातल्या दोन मुली एक मुलगी जी होती ती अडनावावरनं त्या पोलिसांना जातीवाद असते जातीवादी कोथरूड पोलीस असल्यामुळे त्यांना त्यांनावावरूनच अंदाज लावता आला की ही मुगी दलित समाजाची तिला म्हंटल तुला उभी राहायची पण तुझ्या इकडे बसायची पण नाही तिला सहा तास पोलीस स्टेशन मध्ये उभं केलं बाकीच्या दोन मुलींना सुद्धा पोलीस स्टेशन मध्ये उभं राहूनड्या जातीवाचक शिवा महाराजांच्या मागण्यांच्या ना तुम्हाला पोटाच्या खाली ठेचलं पाहिजे त्याच्याच बरोबर एक जी पोलीस इन्स्पेक्टर होती त्यांना जेव्हा क्रॉस क्वेश्चन केलं की मॅडम तुम्ही हे करत आहे चुकीचं करताय तेव्हा त्या पोलिस इन्स्पेक्टर या मुलींना म्हणाले की तुमचा हा ऍटिट्यूड असा असेल तर तुमचा उद्या मर्डर होईल रस्त्यामध्ये अशा प्रकारच्या मोठ्या धमक्या ह्या पोलीस मुलींना दिल्या तेवढंच नाही तर ती मुलगी जी मिसिंग होती त्यांनी सांगितलेलं की ती वन सिटी सेंटर मध्ये होती पोलिसांना माहिती असतानाही ती कुठे होती आणि वन सिटी सेंटर आता हे प्रायव्हेट नाही वन सिटी सेंटर हे पोलिसांचंच रेस्क्यू होम आहे शेल्टर होम आहे तर जेव्हा पोलिसांच्याच गव्हर्नमेंटच्या शेल्टर होम मध्ये ती मुलगी जेव्हा होती तेव्हा अरेस्ट केलेल्या मुलींना किंवा ताब्यात घेतलेल्या मुलींना जापडतोप सोडलं पाहिजे होत एक ही महत्वाची गोष्ट आपण समजून घेऊ आता दुसऱ्या बाजूला जेव्हा त्या मुलींना अरेस्ट केलं होतं तेव्हा एका एका मुलीच्या वर्क ते घर घरमालकाला घेऊन पोहोचलेले त्या मुलीला पोलीस वर्क प्लेस मध्ये आल्यामुळे जो त्रास झालाय तो वेगळा त्रास तिन्ही मुली होत्या ज्या रेंट वरती राहत होत्या त्यांच्या घरी पोलीस पोहोचल्यामुळे त्या तिन्ही मुलींना घरमालकांनी काही गरज नसताना रस्त्यावरती काढले रातोरात ही अजून एक बाब आपण समजून घेतली पाहिजे त्या त्यातल्या एका मुलीला पोलीस स्टेशन मधन म्हणजे पहिले कोथरूड पोलीस स्टेशन मग विश्रांतवाडी पोलीस स्टेशन मग मुंडवा पोलीस स्टेशन आणि मग फायनरी सिटी ऑफिस असं करून तिला शेवटी रात्री कोंडवा का मुंडवा साईडला एक रात्री पावणे बारा वाजता सोडलं होतं तर आपण हे बघितलं असेल की सकाळी अकरा वाजता उचललेल्या मुलीला रात्री पावणे बारा वाजता काहीही रिपोर्ट न करता सोडलं जातं तिचं दिवसभर मेंटल टॉर्चर केलं जातं हा झाला पोलिसांच्या वागणी आता दुसऱ्या बाजूला यायचं असेल तर आपण ह्याच्या लिगॅलिटीज कडे समोर आपण ह्याच्या लिगॅलिटीज कडे लिगॅलिटीज कडे येताना आपल्याला एक गोष्ट कळेल की इकडे संभाजीनगरची किंवा औरंगाबादची जर टीम पुण्यात आली असेल तर त्याला काहीतरी ऑफिशियल कॉरस्पॉन्डन्स असतं म्हणजे असं नसतं की औरंगाबादचे पोलीस गाडी घेऊन पुण्यात आले त्यांनी पुण्यातल्या पोलिसांना फोन केला म्हटलंय भाऊ माझ्या गाडीत जागाय तू येतो का माझ्याबरोबर फिरायला असं नाही होत ऑफिशियल कॉरस्पॉन्डन्स असायला लागतं की पुण्याची युनिट कोणत्या केसवर कशासाठी औरंगाबादच्या युनिटला मदत करते याचा ऑफिशियल आम्हाला अजून पोलीस देत नाही दुसऱ्या बाजूला तेव्हा ज्या मुलीला शोध घेता घेता औरंगाबादचे चे पोलीस घरी पोचले हो तेव्हा त्या मुलींचे सिमकार्ड ट्रेस केले होते आता सिम कार्ड ट्रेस करायला तुम्हाला एफ आय आर दर्ज लागते त्या एफ आय आर अजून आमच्यापर्यंत दाखवली नाहीये किंवा एफ आय आर किंबहुना दर्जच नाही झाली आणि मिसिंगच्या ह्याच्यावर तुम्ही दुसऱ्या तीन लोकांचे सिमकार्ड ट्रॅकच नाही करू शकत जो माणूस मिसिंग आहे त्याचे सिम कार्ड ट्रॅक करू शकतो का आणि त्याच्याहून मोठी गोष्ट की ही सगळी घडली गोष्ट एक ऑगस्ट तेव्हापासून त्या तीन सामाजिक कार्यकर्त्या होत्या त्यांच्या बरोबर करणाऱ्या दोन ऍडव्होकेट होत्या आणि त्या सगळ्या एनजीओ सेक्टर मधल्या ज्या त्यांच्या सोबतीच्या ज्या सहकारी होत्या त्या तीन दिवस झाल्या फिरतायत अजूनही कुठल्याही प्रकारची कंप्लेंट पोलिसांवरती दाखल झालेली नाही आपण सर्वांनी एक समजून घेऊयात की कॉन्स्टिट्यूशन मध्ये असं म्हटलेलं आहे की अट्रॉसिटीची कंप्लेंट असेल ती घेतली पाहिजे पोलिसांनी आणि मग पुढे चौकशी होईल आता आम्हाला चुकीचं उत्तर देतात की पहिले चौकशी होईल मग एफ आय आर करू आता हा कॉन्स्टिट्युशनचा संविधानाचा भंग आहे कारण संविधानामध्ये क्लिअरली लिहिले प्रोसिजर फॉलो करताना की पहिली एफ आय आर होईल आणि मग त्या एफ आय आर च्या आधारित चौकशी होईल तर असं पूर्ण पद्धतीने एका बाजूला पोलीस दडपशाही करतात दुसऱ्या बाजूला पोलीस कोरींच टॉर्चर आणि मोलेस्टेशन करतात त्या दलित समाजाच्या आहेत म्हणून त्यांच्यावरती अट्रोसिटी करतात त्यांना जातीवाचक शिव्या देतात आणि आता एसपी सीपी ऑफिस पासून सगळे त्यांच्या सहकार्यांना वाचवण्यासाठी एक अट्रोसिटी किंवा एक साधी कंप्लेंट पण नाही घेत ही आपल्या समोर ठेवलेली वस्तुस्थिती आहे आणि साधारण किती वेळ चर्चेला हे बघा किती वेळ लागेल हा फरक नाही पडत मी तुम्हाला सर्वांना आतापासून सांगतोय की जोपर्यंत एफ आय आर दर्ज नाही होत तोपर्यंत आम्ही सीपी ऑफिस घरी सोडणार एक दिवस लागू देत एक तास लागू देत दोन महिने लागू देत आम्ही सीपी ऑफिस सोडणार आणि त्या मुलींवर त्या मुलींचा एफ आय आर कोणत्याही परिस्थितीत घ्यायला लावणी मु, आमची मूळ मागणी आहे की सगळ्यात पहिले त्यांनी प्रस्तुत करावं की या मुलींच्या घरी घुसलेल्या त्याचं सर्च वर मी एक एक मागणी हायलाईट करत होतो आमची एक मागणी आहे गेत की ज्या सर्च वॉरंट वरनं या मुलींच्या घरी घेतली त्याचं सर्च वॉरंट द्यावं दुसरी गोष्ट औरंगाबादच्या पुण्याच्या काम करायला बरोबर घेतलं त्याचं एक पुरावा द्यावा जर औरंगाबादची युनिट पुणेच्या युनिटला किंवा काम करत असेल तर आता औरंगाबादची युनिट डायरेक्ट कोथरूडच्या युनिटला कॉन्टॅक्ट नाही करू शकत ते सीपी ऑफिस थ्रू जायला तर सीपी ऑफिस कडे जो करस